आणि थंडीचे दिवस होते, नाकात मटेरियल जास्त, तपकीर गेली नाकात. आणि मला सांगा बाबा, तपकीर नाकात गेल्यानंतर काय होतं? तपकीर नाकात गेली आणि नाकात गेल्याबरोबर बाबांना एवढी जोराची शिंक आली, शिंक आल्याबरोबर सगळं मटेरियल कपात. लावू जगी. या ठिकाणी कधीतरी नाचून बघा, कधीतरी भजन म्हणून बघा, कीर्तनात कधीतरी टाळी वाजवून बघा. वैज्ञानिकांनी सुद्धा सांगितलंय की विठ्ठल भजनामध्ये जर तुम्ही टाळी वाजवलीत तर तुमच्या हातावरती असणारी हस्तरेषा, आपण जे म्हणतो माझं भविष्य चांगलं नाही, माझ्या हाताची रेषा चांगली नाही, पण शास्त्र असं सांगतं या ठिकाणी तुम्ही जर टाळी वाजवलीत तर तुमच्या हस्तरेषा ज्या वाईट आहेत त्या सुद्धा चांगल्या होतात. म्हणून कीर्तनात भजन केलं पाहिजे, कारण भजनाला खूप महत्त्व आहे आणि देवाला सुद्धा तेच आवडतं. आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. त्याला त्याचं नाव घेतलेलं आवडतं, पण आम्हाला देवाला काय आवडतं याचं काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त आम्हाला काय आवडतं एवढ्यातच आम्ही समर्थ आहेत. पण एक लक्षात घ्या, आपली आवड आणि देवाची आवड यात फरक आहे. आपली आवड आपल्याला सुद्धा घातक आहे आणि दुसऱ्याला सुद्धा घातकच आहे. ज्यावेळेस शिकत होते त्यावेळेस एक दृष्टांत ऐकलेला आहे. मोठे महंत सांगायचे, ते म्हणायचे आपली आवड आपल्याला सुद्धा घातक आहे आणि दुसऱ्याला सुद्धा घातक आहे. एक गोष्ट सांगा, वयस्करपणाला एक बाबा होते वयस्कर, खूप वय झालं होतं त्यांचं, आणि वयस्करपणामध्ये कसली नसली तलब तरी सुद्धा चहाची तलब, बाकी तलब मी सांगणार, चहाची का होईना पण वयस्करपणात तलब असते, चहाची आवड असते. आणि त्या बाबांना चहा एवढा आवडायचा काका, अति चहा आवडायचा. 5 मिनिटं झाले की ते म्हातारीला म्हणायचे कर चहा, अजून 5 मिनिटं झाले की त्याच्यानंतर 5 मिनिटांनी, अजून 5 मिनिटांनी, अहो चहा करता करता सकाळ व्हायची. असं म्हणताना पण एक दिवस ती आजी सुद्धा वैतागली. ती म्हणली, ओ मला अजिबात त्रास द्यायचा नाही म्हटली, आपल्याला 3 लेकी आहेत, 8-8 दिवस एकीकडे जाऊन राहा म्हटली, महिना कसा बी निघान पण मला त्रास द्यायचा.
असं म्हटल्याबरोबर त्या बाबांना राग आला ना. बाबांना राग आल्यावर बाबा विचार करतात, म्हणतात आयुष्य गेलं पण म्हातारी कधी मला उलट बोलली नाही ना, आज कसं काय बोलली? पण बाबांनी विचार केला, म्हटले आयुष्य गेलं, तिनं आयुष्य माझ्यासोबत काढलंय, आतापर्यंत नाही बोलली पण माझ्यासारखं तिचं सुद्धा वय झालंय, तिला सुद्धा आता होत नाही, म्हणून तिचं ऐकलं पाहिजे. म्हातारीनं रागा रागा धोतर पुढं केलं होतं, 50 रुपये दिले, तिथंच मांडलेले बाबा हळूच त्या धोतरापाशी गेले, हळूच ते धोतर आणि 50 रुपये उचलले आणि बाबा कुठं? बस स्टॉपवर. कुठं जायचं आता? लिकीकडं जायचं म्हटले. पण नशीब त्यांचं एवढं चांगलं, गेले की बस लागली. बस लागल्याबरोबर बसमध्ये सुद्धा बसायला जागा मिळाली. आणि मिळाल्यानंतर बाबा बसमध्ये चढले, सीटवर बसले. 10-15 मिनटं म्हणजे निघून गेले. गाडी चाललेली आहे, पण 15 मिनिटांनी बाबांना झाली ना तलप. बाबा सीटवरून उठले, मधून मागून पुढं, पुढून माग, मागून पुढं, पुढून मागं चालायला सुरुवात केली. पण वयस्कर बाबांना गाडीत चालताना पाहून कंडक्टरला दमच निघाना. कंडक्टर म्हटला काय झालं असेल बरं, म्हणून त्यानं विचारलं, बाबा काय झालं तुम्हाला, काही अडचण असेल तर मला सांगा. ते बाबांनी त्याच्याकडे बघितलं, म्हणले ए तू गप ना, म्हणले तुला काय करायचंय, माझं मी बघून घेईन. कंडक्टर म्हणला हे बरं आहे का आता, त्यांची मदत करायला गेलो ते म्हणतात माझंच खरं. बराच वेळ निघून चाललाय पण बाबा काही ऐकत नाही. कंडक्टरला वाटलं बाहेर जायचं असेल, गाडी थांबवायची असेल, थांबवतील का नाही या विचारानं नसतील बोलली. पण मग कंडक्टर म्हणतो बाबा थांबायचं असेल, बाहेर जायचं असेल तर आम्हाला सांगा, आपण गाडी थांबवू, पण तुम्ही जर असं चाललात आणि जर पुढे ब्रेक दाबलं तर तुम्ही पडाल बाबा. तरी बाबा म्हणत तुला सांगितलं ना गप्पास म्हणून. तो म्हणला आता बाबांना काही म्हणायचं, कुणी सांगितलं हातानं उद्योग करून घ्यायला. आणि त्याच्यानंतर 10 मिनिटांनी बरोबर बस स्टॉपला गाडी थांबली. बस स्टॉपला गाडी थांबल्याबरोबर सगळी लोकं उतरली. कंडक्टर शांत बसलेला आहे, पण आता बाबा कंडक्टरच्या जवळ गेले. कंडक्टर साहेब, कंडक्टरनी पटकनच वर बघितलं, म्हणले गाडी किती वेळ थांबणार आहे? ते म्हणले 20 मिनिटाचा ब्रेक आहे. किती?
म्हणले काहीच अडचण नाही, मी फक्त आत्ता जातो आणि चहा पिऊन येतो. म्हटले फक्त मला येऊस्तोवर गाडी हलवू नका. चहाची तलब झाली होती, काय करावं कळेना. बाबा उतरले खाली, उतरले खाली, बरोबर त्या ठिकाणी हॉटेलमध्ये गेले आणि त्या वेटरला सांगितलं, वेटर एक चहा आण म्हणले. चहा आण म्हटल्याबरोबर वेटरनं सुद्धा चहा घेऊन आला. लक्ष देऊन ऐका बरं, आपली आवड सांगते. चहा घेऊन आला. चहा घेऊन आल्याबरोबर त्या ठिकाणी चहा त्या बाबांच्या समोर आणून मांडला. मांडल्याबरोबर आता मात्र बाबांनी चहा प्यायला हातात घेतला. पण बाबा म्हणतात, जर गाडी निघाली तर पैसे दिल्याशिवाय वेटर मला जाऊ देणार, आणि पैसे द्यायच्या नादात माझी गाडी निघून. मग म्हणले याच्यापेक्षा एक करतो ना, म्हटले आधी पैसे देतो मग चहा पितो, म्हणजे चहा पिता पिता जरी हल्ली तरी मला जाता येईल. अशा हिशोबानं बाबांनी आपला बटवा काढला. जुन्या काळात बटवा असायचा, त्याला 3 खिशे असायचे. एका याच्यामध्ये असायची तंबाखू. नाही त्या काळात काही मी नव्हते, पण वयस्कर लोक सांगतात. एका याच्यात असायची तंबाखू, एका याच्यात असायचे पैसे आणि एका याच्यामध्ये तपकीर असायचे. काय असायची? तपकीर असायची. बाबांनी पैसे घ्यायला हात घातला, पण त्यांचा चुकीच्या खिशात गेला, हात गेला तपकिरीच्या खिशात. बाबांना कळालं आपला हात चुकीच्या खिशात गेलाय ते. बाबांनी हात काढला, झटकला. काय केलं? झटकला आणि पुन्हा पैशांचा खिशा उघडला आणि त्याच्यातून पैसे काढून वेटरला दिले. वेटर निघून गेला. पण ज्या वेळेला बाबांनी हात झटकला त्यावेळेस ती तपकीर गेली बाबांच्या नाकात. कुठे गेली? आणि थंडीचे दिवस होते, नाकात मटेरियल जास्त. तपकीर गेली नाकात. आणि मला सांगा बाबा, तपकीर नाकात गेल्यानंतर काय होतं? तपकीर नाकात गेली आणि नाकात गेल्याबरोबर बाबांना एवढी जोराची शिंक आली. शिंक आल्याबरोबर सगळं मटेरियल कपात. आता एवढ्या वेळची तलब झालेली, 5-5 मिनिटाला चहा पिण्याची इच्छा ज्यांना होते त्या बाबांनी समोर चहाचा कप आहे, पण आता प्यावा तरी कसा? पण बाबा मनात विचार करतात. बाबा म्हणतात, घडलेला प्रकार मला सोडून कुणाला माहीत, आणि पेला तरी होणार. बाबांनी कप उचलला, काय त्यांच्या मनात आला असेल, कप खाली मांडला, बाबा निघून गेले. बसही निघून गेली. बराच वेळ गेला आणि तिथं वेटर आला. वेटर आल्याबरोबर 5 मिनिटं वेटर त्या चहाच्या कपाकडे पाहत होता. काय पाहिलं असेल बरं त्यांनी?
काळजी करू नका, त्यानं काही पाहिलेलं नाही. का? कारण विज्ञानाचा नियम आहे, जोपर्यंत एखादा द्रव्य पदार्थ गरम असतो तोपर्यंत त्याच्यात असणारी वस्तू वरती तरंगते, आणि जेव्हा द्रव्य पदार्थ थंड होतो त्यावेळेस त्यात पडणारी वस्तू तळाला जाऊन बसते. आणि बराच वेळ झाल्या कारणानं चहा थंड झाला होता, त्याच्यामुळे मटेरियल. हुशार आहेत तुम्ही. आणि अशा वेळेला त्यानं चहा बघितला, पण एवढ्या वेळ बघितल्याबरोबर त्यानं काय केलं, तो चहाचा कप उचलला आणि किचनमध्ये घेऊन गेला. म्हणला बाबांनी पैसे पण दिले आणि चहा पण ठेवून गेले, आता आपला फायदाच आहे. किचनमध्ये गेले आणि चहा पातिल्यात. नाही, काळजी करू नका, ओतला नाही. कारण आपल्या मराठी माणसाची सवयच आहे, आपला माणूस कधी आपल्या माणसाला मोठं होऊ देत नाही. तो वेटरने विचार केला, म्हटला एक कप जर पातेल्यात टाकला तर फायदा कोणाचा, आणि त्याचा फायदा झाला म्हणून मला 2 रुपये पगार काही वाढवून देणार आहे का? का म्हणून त्याचा फायदा करू म्हणून त्यानं चहा बेसिंगमध्ये ओतून दिला. आणि आता मला सांगा, याच्यातले 80% लोक, जास्त भरतील पण 80% लोक हॉटेलला चहा पितात. मला सांगा, कप कसे धुतात? बुचकळला की पालथा, नुसता पाण्यात बुडवायचा आणि पालथा घालायचा. त्यानं कप धुतले, पण कप तसे धुतल्या कारणानं त्याचं मटेरियल बराच वेळ निघून गेला. आणि त्या ठिकाणी त्या हॉटेलच्या समोरून एक उद्योजक माणूस होता. एका प्रदेशात त्याचा नाश्ता, एका प्रदेशात त्याचं जेवण, असा असणारा श्रीमंत माणूस. आवड सांगते, लक्षात घ्या. असा श्रीमंत माणूस, पण काय त्याचं नशीब असेल, काय त्याला प्रॉब्लेम आला असेल, अडचण असेल, माहिती नाही, पण तो त्या ठिकाणी थांबला. आणि थांबल्यानंतर त्या ठिकाणी उतरल्याबरोबर त्याचा तो थाटमाट, असे 10-15 बाउन्सर त्याच्यासोबत, बॉडीगार्ड. आणि उतरल्याबरोबर तो त्या हॉटेलमध्ये आला. सगळीजण असे राऊंड करून त्याच्या शेजारी उभा राहिले. एकानं सांगितलं, वेटर एक स्पेशल चहा आण म्हणले. त्यानं स्पेशल चहा बनवला आणि चहा बनवल्यानंतर याचं काय दुर्दैव असेल, तोच कप त्याच्या वाट्याला आला. स्पेशल चहा बनवला आणि चहा बनवल्याबरोबर त्याच ठिकाणी तो चहा त्या कपात ओतला. तुम्ही म्हणताल आता गरम गरम चहा कपात ओतल्यानंतर याला कसं दिसलं नाही, पण कप गरम व्हायला वेळ लागतो. चहा ओतला आणि त्यांना असा घेऊन ट्रेमध्ये घेतला आणि त्याच्यासमोर नेऊन मांडला आणि वेटरनं जसं तोंड फिरवलं तसं मटेरियल.
साहेबाच्या समोर चहा येऊन 10 मिनिटं झाले, साहेब नुसता असाच पाहत होता. शेजारी उभा राहिलेले ते जे बॉडीगार्ड होते त्यातले एकानं विचारलं, साहेब काय झालं? म्हणले चहा आवडला नाही का? तो म्हणला नाही नाही तसं काही नाही. म्हणला मी विचार करत होतो. म्हटलं कसला? म्हटलं एवढं आजपर्यंत फिरलोय, जसला नाही तसला चहा पिलोय, 5 रुपयापासून 500 रुपयापर्यंत एक चहाचा कप चहा पिलोय म्हटलंय, पण आजपर्यंत साई टाकून कुणीच चहा दिला नाही म्हटलं. <laughs> मला सांगा, बाबांची आवड आहे पण ती त्यांच्यासाठी सुद्धा घातक आहे आणि दुसऱ्यासाठी सुद्धा घातक आहे. म्हणून संत सांगतात, आपल्याला आवडतं ते नाही, त्या देवाला आवडतं तसं भजन करा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.